सोलापूर विमानतळ प्राधिकरण यांच्याकडून यात्री सेवा दिन साजरा. सोलापूर विमानतळास शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक भेट, विद्यार्थ्यांना विमानतळविषयी माहिती देण्यात आली. भारतीय विमानतळ प्राधिकरण AAI मार्फत देशभरातील सर्व विमानतळांवर यात्री सेवा दिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमाच्या अनुषंगाने सोलापूर विमानतळ प्राधिकरण यांच्याकडून 15 सप्टेंबर 2025 रोजी सोलापूर विमानतळावर प्रवाशांचे तिलक लावून स्वागत करण्यात आले, अशी माहिती विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापक चंद्रेश वंजारा व सहव्यवस्थापक अंजनी शर्मा यांनी दिली. तसेच 17 सप्टेंबर 2025 रोजी मल्लिकार्जुन शाळा, हातुरे वस्ती येथील आठवी व नववीच्या वर्गातील 25 विद्यार्थ्यांना सोलापूर विमानतळास भेटीस आमंत्रित करण्यात आले. या शैक्षणिक भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना air traffic control tower, terminal building, fire station यांचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांना X-ray machine, door frame metal detector, hand held metal detector यांचे कार्यप्रणाली समजून सांगण्यात आले. तसेच क्रॅश फायर टेंडर यंत्रणेचे प्रात्यक्षिकही दाखवण्यात आले. या कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. तसेच प्रश्नमंजुषा व खेळांमध्ये विजयी विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये विमानतळ व्यवस्थापन, सुरक्षा यंत्रणा आणि सार्वजनिक सेवा याविषयी जागरूकता निर्माण झाली असून त्यांना प्रत्यक्ष अनुभव घेण्याची प्रेरणादायी संधी मिळाली.
In the skies above India, a powerful
वर्षों में भारत ने सिविल एविएशन के क्षेत्र में एक अभूतपूर्व परिवर्तन देखा है. आज भारत दुनिया का तीसरा सबसे बड़ा डोमेस्टिक एविएशन मार्केट है.
The number of air seamless, ensuring comfort, care, and convenience at every touch point. Because